सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पत्रकारांसह कुटुंबावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ कठोर कारवाईची मागणी, बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं निवेदन. दैनिक सुफ्फाचे संपादक सज्जाद हुसेन व त्यांच्या कुटुंबियांवर झालेल्या प्राणघातक हल्ल्यातील आरोपींवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबईचे माजी अध्यक्ष सिद्धार्थ शर्मा, अकोला जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष शौकत अली मीर साहेब, सरचिटणीस प्रमोद लांजूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा उपाध्यक्ष रामदास वानखडे, ज्येष्ठ पत्रकार रमेश ठाकरे यांच्या उपस्थितीत तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष दीपक रौंदळे यांच्या नेतृत्वात बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं जिल्हाधिकारी व बाळापूरचे तहसीलदार यांना दोषींवर कारवाईच्या मागणीसाठी निवेदन देण्यात आलं.
मंगळवारी दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अकोला जिल्हा पोलीस विभागाच्या अधिकृत प्रेस नोटच्या आधारे दैनिक सुफ्फाचे संपादक यांनी पोलिसांच्या ऑपरेशन प्रहार मोहिमेचं कौतुक करत बातमी प्रसिद्ध केली होती. मात्र याच बातमीच्या निषेधार्थ संबंधित काही गुंड प्रवृत्तीच्या गुन्हेगारांनी दैनिक सुफ्फाचे कार्यालयात येऊन मुख्य संपादक सज्जाद हुसेन व त्यांचे कुटुंबीय व सहकाऱ्यांवर तलवार, चाकू व इतर शस्त्राने भ्याड हल्ला केला. या घटनेत चार जण गंभीर जखमी झाले. त्यातील काही आरोपींवर गुन्हा दाखल केला असून काही आरोपी फरार आहेत. त्यामुळे या गंभीर प्रकरणाची सर्व पत्रकार संघटनेच्या तर्फे तसेच बाळापूर तालुका पत्रकार संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात निंदा करण्यात येत असून सदर प्रकाराची गांभीर्यानं दखल घेऊन त्या आरोपीवर त्वरित व कडक कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी अकोला, बाळापूरचे तहसीलदार वैभव फरतारे, यांना बाळापूर तालुका पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष दीपक रौंदळे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आलं. निवेदन देतेवेळी कार्याध्यक्ष काझी रफत खान, उमेश जामोदे, डॉक्टर अतिकुर रेहमान, दीपचंद चव्हाण, सुधीर कांबेकर, उमेश म्हैसने, गजानन सुरजुसे, काझी मेहंदी हसन, प्राध्यापक राजेंद्र थेटे, प्राध्यापक शोएबुद्दीन शेख, रवी वखरे, अख्तर शहा, बिस्मिल्ला शहा, हमीउद्दीन ग्यासोद्दीन, शकील अहमद यांच्यासह बाळापूर तालुका पत्रकार संघाचे इतर पदाधिकारी, सदस्य, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
दैनिक सुपाचे संपादक सज्जाद हुसेन यांच्यावर अकोला येथील काही गुंडप्रवृत्तीच्या लोकांनी बातमीच्या संदर्भात हल्ला केलेला आहे. या प्रकरणी हल्ला करणाऱ्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी अकोला जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष रामदास भाऊ वानखडे, बाळापूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष दीपक भाऊ रौंदळे व बाळापूर तालुक्यातील सर्व पत्रकारांनी आज बाळापूर येथील तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आणि संबंधितावर कठोर कारवाई व्हावी यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना सुद्धा निवेदन दिलेले आहे.